Chhatrapati Shivaji Maharaj यांच्याविषयी अवमानकारक विधाने करून इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना दिलेल्या धमकीच्या निषेधार्थ राधानगरी येथे आंबेडकरी समाज पक्ष आणि पुरोगामी संघटनांच्या वतीने निषेध करण्यात आला. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत हे स्वराज्याचा खरा इतिहास मांडत असल्यानेच नागपूर येथील प्रशांत कोरटकर याने सावंत यांना मारण्याची धमकी दिली असून समाजकंटक कोरटकरला तात्काळ अटक करून त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली. मागण्यांचे निवेदन तहसीलदार अनिता देशमुख आणि पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांना देण्यात आले. या आंदोलनात प्राध्यापक डॉक्टर चंद्रशेखर कांबळे, RPIचे जिल्हा उपाध्यक्ष भीमराव कांबळे, कॉम्रेड शरद पाडळकर, ॲडव्होकेट विकास खोराटे, MS Kotekar, DN Panorikar, Balasaheb Kamble, Shivaji Kamble, Yashwant Kamble, Akash Kamble, Raju Anajikar, Siddharth Kamble, Bhimrao Kamble, Raju Dhale आदी कार्यकर्ते सहभागी झाले होते. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.